मीरा भाई मीरा भाईंदरला त्याच्या काही ते लिहिलं होतं काय गुजराती पण एवढंही आपल्याकडे काही जे चॅनलमध्ये मराठी नाहीत इतर चॅनलमध्ये हिंदी आणि याच्यात गुजराती माणसाला मारला गुजरा कुठच्या गुजराती माणसाला मारला बाचा बाचीमध्ये समोरचा गुजराती निघाला इकडचा मराठी निघाला त्याच्यामध्ये काय गुजरात्यानं मारलं का केवढे व्यापारी आहेत अजून तर काहीच केलेलं नाही अर्थात त्यांना मराठी आली पाहिजे याच्याबद्दल वाद नाही विनाकारण उठसुट काही मारामारी करायची गरज नाही आणि मारायची गरज नाही पण जर जास्ती नाटकं केली तर कानाखाली आवाज काढलाच <laughs> पाहिजे तुम्ही पण चूक त्यांची असली पाहिजे आणि एका गोष्टीची दख एका गोष्टीचं लक्षात ठेवा अशी कधी गोष्ट कराल त्याचे व्हिडिओ काढू नका